दिव्यांगाचे सुद्धा प्रश्न काल महसूल मंत्री बावनकुळे यांना देण्यासाठी काही दिव्यांग बांधव गेले होते, परंतु त्यांचाही त्यांनाही त्यांनी वेळ नाही दिला. हे अत्यंत ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्याकडं त्यांचं लक्ष देणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी गेल्या अठ्ठ्याण्णव दिवसापासून शेतकरी योद्धे दिलीप सेठ राठी व त्यांच्यासोबत अनेक शेतकरी हे गेल्या अठ्ठ्याण्णव दिवसापासून सातत्याने शांततेने उपोषण आंदोलन करीत आहे. या ठिकाणी अनेक मंत्री, लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार सर्व येऊन गेले. त्याचबरोबर आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनीसुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, विविध मं मंत्र्यांना बोलणं करून दिलं. याविषयी पाठपुराही सुरू आहे. परंतु काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब जालना येथे आले होते. त्यांनी मात्र याकडं गांभीर्याने बघितलं नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न हा शेतकरी देशाचा पोशिंदा आहे. बाकी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं लक्ष न देता इतर गोष्टीकडं त्यांनी प्राधान्यानं लक्ष दिलं, त्याबद्दल थोडं दुःख वाटतं. आणि आज जे शेतकरी मोठ्या पोटतिडकीनं त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी शांततेनं लोकशाही मार्गानं आंदोलन करत आहे, जर अशा आंदोलनकर्त्याकडं शासन वेळ देत नसेल तर विरोधी पक्षाने सुद्धा याविषयी मोठा आवाज उचलला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. यासाठी आम्ही मराठा महासंघ असेल व शेतकरी शेतकऱ्यांच्या वतीने आम्हीही पाठपुरावा करत आहोत. परंतु शासनापुढं आमची पाहिजे तेवढी ताकद लागत नाही. परंतु एखाद दिवशी हा मोठा उठाव होईल आणि सर्व शेतकरी संघटितपणे एखाद्या वेळेस जर उठाव झाला याचा मोठा उद्रेक होऊ शकतो. आणखी वेळ गेलेला नाही. शेत शासनाने या गोष्टीकडं सरकारने गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावा व जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा जो योग्य मुआवजा आहे त्यांना दिला पाहिजे. त्याचं मूल्यांकन करून जो सध्या जे सध्या जो भाव त्या जमिनीचा सुरू आहे तो दिला गेला पाहिजे, अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून करतो. त्याचबरोबर.